आज आपण अगदी सोप्या पद्धतीने पावभाजी कशी करायची ते पाहणार आहोत. अगदी बाहेर मिळते त्याच चवीची पावभाजी तयार होते, तर तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. नमस्कार, मी श्रावणी, Shravani's Home Kitchen तुमचं मनापासून स्वागत. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला एक लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग रेसिपी पाहूयात. तर पावभाजी करायला इथे काही भाज्या घेतल्या आहेत. इथे हे मटार आहेत, ते फ्रोझन मटार आहेत. फेब्रुवारी महिन्यामध्ये फ्रीजमध्ये मी स्टोअर करून ठेवले होते. हे अजूनही असे छान फ्रेश राहिलेले आहेत. हे अर्धा वाटी मटार आहेत. इथे चार फरसबी कापून घेतलेली आहे, दोन लहान गाजर कापून घेतले आहेत आणि अगदी थोडा पाव कप एवढा फ्लावर घेतला आहे. पाववाटी कापलेलं बीट आहे. बीट घातल्याने भाजीला रंग छान येणार. तर ह्या भाज्यांमध्ये अजून जर तुम्हाला भाज्या ॲड करायच्या असतील तर तुम्ही घेऊ शकता. आता इथे बटाटे कापून घेतलेले आहेत. असे एवढ्या साईजचे बटाटे कापले. असे बटाटे कापले की आपला वेळ पण वाचतो आणि बटाटे लवकर शिजतात. आता इथे तीन मध्यम आकाराच्या सिमला मिरची घेतल्या आहेत, दोन मोठे कांदे घेतले आणि लहान असतील तर चार टोमॅटो घ्यायचे आणि मोठे असतील तर तीन टोमॅटो घ्यायचे. तर आता ह्या भाज्या बारीक करून कापून घ्यायच्या आहेत. आता इथे आपल्याला लवकर पावभाजी करायची आहे. बाहेर गाडीवर मिळते तशीच चवीची पावभाजी करायची असेल तर एक मोठा कुकर घ्यायचा, त्यात दोन ते तीन चमचे तेल घालायचं. तेल गरम झालं की पाव चमचा जिरं घालायचं. जिरं तडतडलं की एक चमचा पावभाजी मसाला घालायचा आणि लहान गॅसवर मसाला परतून घ्यायचा. मसाला करपायच्या आत बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा. तर इथे मी टोमॅटो न चिरता मिक्सरला थोडासा जाडसर पल्स मोडवर फिरून घेतलेला आहे. आता हा टोमॅटो तेलात चांगला परतून घ्यायचा. टोमॅटो चांगला शिजू द्यायचा. ह्या टोमॅटोमधलं पाणी कमी होत आलं की कापलेलं बीट घालायचा. मग बाकी सगळ्या भाज्या घालायच्या. फ्लावर, गाजर, फरसबी आणि मटार ह्या सगळ्या भाज्या मोठ्या गॅसवर परतायच्या. भाज्या परतल्यानंतर बटाटे घालायचे. बटाटे घालून सर्व भाज्या मोठ्या गॅसवर मिनिटभर परतून घ्यायच्या. नंतर एक लहान चमचा मीठ घालायचं आणि सर्व भाज्या तेलावर छान परतून घ्यायच्या. अशा पद्धतीने भाज्या उकडल्या की, की भाज्यांना मसाला चांगला लागतो आणि त्याची चव सुद्धा छान होते. आता ह्या भाजीमधलं पाणी कमी झालं आहे, तर आता इथे साधारण दोन ग्लास पाणी घालायचं. पाणी जास्त घातलं की उकडलेल्या भाज्या स्मॅश करायला सोप्या जातात. आता भाज्या मिक्स करून पाण्याला उकळी आली की कुकरचं झाकण लावून मोठ्या गॅसवर कुकरला शिटी लावून दोन शिटी करायची.
दोन शिटी झाल्यावर गॅस लहान करून गॅस दोन मिनिट तसाच चालू ठेवायचा. मग दोन मिनिटांनी गॅस बंद करायचा. तर इथे दोन मिनिटांनी थोडं थंड झाल्यावर कुकरचं झाकण उघडायचं. ह्या अशा भाज्या सगळ्या शिजलेल्या आहेत. त्या चमच्यानी थोड्या अशा स्मॅश करून घ्यायच्या. आता हे पाणी गरम असतानाच स्मॅशरने स्मॅश करून घ्यायचे आहेत. नंतर ही भाजी एका चाळणीमध्ये काढून घ्यायची आणि खाली जे उरलेलं पाणी आहे ते नंतर भाजीसाठी वापरायचं. वरील भाजी आहे ती जमेल तेवढी स्मॅशरने स्मॅश करून घ्यायची. पाणी गाळल्यामुळे भाजी स्मॅश करायला बरी पडते. आता ही भाजी अर्धी अधिक स्मॅश करून झालेली आहे. तर इथे चार बेडगी मिरची आणि तीन कश्मीरी लाल मिरची घेतली आहे. ह्यात गरम पाणी घालून अर्धा तास भिजत ठेवायचं आणि नंतर मग मिक्सरला बारीक पेस्ट करून घ्यायची. तर ती मी पेस्ट आधीच करून ठेवलेली आहे. तर आता पावभाजीच्या भाजीची फोडणी करून घेऊयात. तर त्यासाठी मोठा तवा किंवा मोठा पॅन घ्यायचा. पॅन गरम झाला की दोन चमचे तेल घालायचं आणि तीन चमचे बटर घालायचं. बटर लगेचच वितळणार. तर बटर जास्त वितळायच्या आत बारीक चिरलेली भोपळी मिरची घालायची. इथे मी भोपळी मिरची मिक्सरला पल्स मोडवर एकदा फिरून घेतलेली आहे. ही मिरची बटर आणि तेलामध्ये छान परतून घ्यायची. अशी आधी मिरची परतवली की तिचा उग्र श्वास असतो तो निघून जातो. आता ह्या भाजीचा ओलसरपणा कमी झाला आहे. त्यात तीन बारीक चिरलेले कांदे घालायचे. तर इथे मी कांदे सुद्धा पल्स मोडवर एकदा फिरून घेतलेले आहे. वेळ वाचवण्यासाठी काही भाज्या अशा पल्स मोडवर फिरून घेतल्या आहेत. आता कांदा मोठ्या गॅसवर चांगला परतून घ्यायचा, त्याचा कच्चेपणा घालवायचा. कांदा लालसर करायचा नाही, पण तेलात चांगला परतायचा. आता ह्यातलं पाणी आटलं आहे तर त्यात लहान चमचा मीठ घालायचं आणि चांगलं परतून घ्यायचं. कांदा चांगला नरम झाला आहे तर इथे गॅस लहान करायचा आणि दोन चमचे पावभाजी मसाला घालायचा. अगदी सोपी अशी ही भाजी आहे, जास्त मसाले वगैरे यात जात नाही. तर आता हा मसाला असा छान मिक्स करायचा आहे. इथे मसाला तुम्हाला अजून जास्तीचा घालायचा असेल तर तुम्ही घालू शकता. आता हा मसाला चांगला शिजतोय तोपर्यंत इथे मी मिरचीची बारीक पेस्ट आधीच बनवून ठेवली होती, ती एक ते दीड चमचा यामध्ये घालायची आहे.
इथे तुम्ही घरातली लाल मिरची पावडर घातली तरी सुद्धा चालेल, पण अशा पद्धतीने ताजी मिरची वाटून घातली की पावभाजीला चव चांगली लागते आणि रंगही सुरेख येतो. मसाला आवडीप्रमाणे घालायचा आहे. इथे मी जे मसाल्याचं प्रमाण घेतलं आहे त्यात भाजी मध्यम चवीची होणार, जास्त तिखट नाही होणार. तर ही मिरची छान परतून घेतलेली आहे, ह्याला तेल सुद्धा सुटलंय. आता इथे एक चमचा कसुरी मेथी चुरून घालायची. कसुरी मेथीने भाजी अगदी बाहेर मिळते तशा चवीची होणार आणि सुगंधही छान येणार. तर इथे आपण एक चमचा आलं लसूण पेस्ट घालायचं आहे. आलं लसूण पेस्ट तुम्ही कांद्याबरोबर आधी घातलं तरी सुद्धा चालेल. आता त्यात थोडं बटर घालूयात. आलं लसूणचा कच्चेपणा जाईपर्यंत परतून घ्यायचं आहे. एक मिनिट चांगलं परतून घेतलं आहे. मसाला जास्त ब्राऊन नाही करायचा. आलं लसूण पण चांगलं शिजलं आहे. भाजी मी आधी गाळून घेतली होती, त्या भाजीचं पाणी यात घालते. आता हे छान मिक्स करून शिजू द्यायचं आहे. हा मसाला चांगला शिजून छान उकळी आलेली आहे. तर आता यात आपली शिजलेली भाजी घालायची. ही भाजी मी चाळणीत थोडी स्मॅश करून घेतली होती, ती घालते आहे. आणि बाकीचं उरलेलं भाजीचं पाणी आहे ते नंतर लागेल तसं वापरायचं आहे. आता ही भाजी सगळी मिक्स करून घ्यायची आहे. मिक्स करून झाल्यावर ही भाजी स्मॅश करून घ्यायची, म्हणजे या मसाल्यात भाजी चांगली एकजीव होणार. भाजी अख्खी कुठे दिसली नाही पाहिजे. तर ही अशी भाजी स्मॅश करून झालेली आहे आणि ह्यातलं पाणी सुद्धा आटलेलं आहे. आता यात उरलेलं भाजीचं पाणी आहे ते मिक्स करायचं. मध्ये मध्ये भाजी कुठे अख्खी राहिली असेल तर स्मॅश करून बारीक करून घ्यायची आणि गरज असेल तर अजून पाणी ॲड करायचं. इथे थोडं अजून साधं पाणी सुद्धा ॲड करायचं आणि भाजी एकत्रित शिजवून घ्यायची. आता दोन ते तीन मिनिटात भाजी शिजलेली आहे. इथे ही भाजी पातळ वाटते तर ती थोड्या वेळाने दाटसर होणार. त्यानंतर इथे अर्धा लिंबाचा रस पिळायचा आहे. वर थोडंसं बटर घालायचं, कोथिंबीर घालायची. तर ही अशी आपली पावभाजीची भाजी तयार आहे. तर आता गॅस बंद करूया. पावभाजी तर तयार झाली. आता त्याचसोबत पावाला सुद्धा मसाला लावून घेऊयात. तर इथे दोन पाव असे मध्ये कापून घेतले. पाव थोडा आधीच गरम करून घ्यायचा. पॅनवर थोडंसं बटर घालायचं, त्यात थोडा पावभाजी मसाला परतायचा, थोडी चवीसाठी कोथिंबीर घालायची. सर्व छान मिक्स करून घ्यायचं. त्यात थोडीशी तयार भाजी मिक्स करायची आणि छान परतून घ्यायची.
थोडीशी लाल मिरची पेस्ट सुद्धा घालायची. आता पावाला मसाला लावून पाव परतून घ्यायचा. तर आता हा पावभाजीचा पाव तयार आहे, तो प्लेटमध्ये काढून घेऊयात. मस्त अशी अशा पद्धतीने पावभाजीची भाजी बनवली तर अगदी बाहेर गाडीवर मिळते तशा चवीची भाजी तयार होते. एकदा अशा पद्धतीने पावभाजी तुम्ही नक्की ट्राय करून बघा, खूप मस्त चवीची पावभाजी होते. व्हिडिओमध्ये दिलेल्या प्रमाणात जर भाजी बनवली तर चार पाच जणांसाठी भाजी पुरेशी होते. तर आजच्या अशा या चविष्ट पावभाजीचा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर एक लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.